नाशिक लोकसभेमध्ये योगी पुरुष महंत सिद्धेश्वरानन्द स्वामी सोमेश्वरानन्द सरस्वतीजी महाराज निवडणूक लढवणार असून यासाठी त्यांनी आपल्या प्रचाराचा शुभारंभ नाशिक शहरातून केलाय. लोकांना उमेदवाराची ओळख व्हावी या हेतूने रोड शोचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आणि राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून रोड शोची सुरुवात करण्यात आली आहे. हा रोड शो मार्ग हॉटेल अमृत गार्डन, अशोकनगर मार्ग, बारदान फाटा, गंगापूर, जहान सर्कल, अशोक स्तंभ, CBS signal, Dwarka, Kathegalli, Tapovan road, Adgaon Naka, Nimani, Panchavati Karanja, Sarda circle, Malegaon bus stand, Makhmalabad Naka, RTO corner, Meri Talwara circle, Jatra hotel, Nandur Naka, Bytco, Shivaji पुतळा रेल्वे स्टेशन, देवळाली गाव, विहितगाव, वडनेर दुमाला, Pathardigaon, Indiranagar, city centre mall, Trimurti Chowk, Kamatwade, Karwan Naka, Papaya nursery, hotel Amrut garden या मार्गे संपन्न झालाय. या रोड शो दरम्यान ठिकठिकाणी गुरुदेव आणि उमेदवार यांचे महिलांनी औक्षण करत स्वागत सत्कार केलाय. नाशिक लोकसभा मतदारसंघाचा विकास हवा तसा अद्यापपर्यंत झाला नसल्यामुळे आणि साधू महंतांचे प्रश्न मांडण्यासाठी खुद्द आता महंत लोकसभेच्या मैदानात उतर नाशिकचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी आपण ही निवडणूक लढवत असून जनतेने आमच्या साधू महंतांच्या पाठीशी उभं राहावं असं आवाहन लोकसभेचे उमेदवार सिद्धेश्वरानंद महाराज यांनी केलंय. यावेळी राष्ट्रसंत अनंत विभूषित श्री श्री 1008 महामंडलेश्वर स्वामी सोमेश्वरानंद सरस्वतीजी महाराज, पंचायत आखाडा श्री निरंजनी महंत सिद्धेश्वरानंद सरस्वती महाराज, महंत श्री नाथानंद सरस्वती महाराज, महंत सुदर्शनानंद सरस्वती महाराज, रवींद्र महाराज नन्नावरे, सचिन भाऊ मानकर, महेश पांडुरंग लांडगे, श्री ॲडव्होकेट दीपक गवळी, अजय राधे जगताप, नितीन भाऊ थेटे, प्रसाद विकी ठाकरे, हिरामन ढगे, पंकज मोरे, प्रदीप परदेसी, जनक कुंदे, पोपट जाधव, बाळासाहेब बोराडे, सुरेश चव्हाण, सचिन बदादे, रंगनाथ तुपलोंढे, अशोक बदादे, रोहिदास मुकणे, पोपट बदादे, कैलास पोटिंदे, अशोक चव्हाण, डॉक्टर प्रणव कुलकर्णी, डॉक्टर मयूर गाजरे, डॉक्टर विनोद पाटील, रामदास कुंदे, गणेश भाडमुख, रमेश चोथे, संतोष मुर्तडक, रोहिदास चोथे आणि आयोजक अमोल भाऊ जाधव, मित्रपरिवार यांच्यासह त्यांचे शेकडो भक्त परिवार आणि नागरिक उपस्थित होते.
सर्वांना रामकृष्ण आणि जय श्रीराम. विश्वभूषण विश्ववंदनीय राजा शिव छत्रपतीला नमस्कार करून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, विश्वभूषण, भारतीय घटनेचे शिल्पकार या महापुरुषाला नमस्कार करून, प्रणाम करून आज सर्व मतदार बंधू आणि भगिनींना उमेदवाराची भेट करून देण्यासाठी आणि त्यांना विनंती करण्यासाठी एक भगवाधारी संन्याशी आपल्याला निवडायचा आहे आणि म्हणून आजची रॅली आहे. खूप आनंद होतोय, खूप चांगला प्रतिसाद आहे. आपल्या सर्वांचा प्रतिसाद पण आहे, आशीर्वाद आहे आणि मतदार बंधू आणि भगिनींचाही आशीर्वाद आहे. खूप आनंद होतोय. सर्वांना रामकृष्ण आणि जय श्रीराम.
आज रॅलीच्या निमित्ताने हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवरायांना अभिवादन करून, तसेच आपले विश्वरत्न, विश्वभूषण, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करून आज त्यांच्या चरणी नतमस्तक होऊन नक्कीच नाशिकचा विकास झाला पाहिजे. नाशिक हे देवभूमी असं सुसंस्कृत म्हणून शहर ओळखलं जातं आणि त्याचा जो काही ऐतिहासिक, पौराणिक आणि हिस्टॉरिकल जो काही पार्ट आहे तो असाच शिल्लक राहिला पाहिजे, म्हणून संसदेच्या माध्यमातून नाशिकचा विकास व्हावा हीच आमची सदिच्छा आहे. जय श्रीराम.
महंत सिद्धेश्वरानंद महाराजांचा, महंत सिद्धेश्वरानंद महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय भवानी, जय!
हां, ओके ओके. आता रॅलीचा शॉट घ्या बाबासाहेबांच्या इथे. इथं पुढे उभे राहा सिरियस, रॅलीचा शॉट घ्या. Wire wire.
Siddheshwaranand महाराजांचा, महंत सिद्धेश्वरानंद महाराजांचा, महंत सिद्धेश्वरानंद महाराजांचा जय. श्रीराम.
नाशिकचा आवाज बुलंद, नाशिकचा आवाज बुलंद. महंत सिद्धेश्वरानंद महाराजांचा, महंत सिद्धेश्वरानंद महाराजांचा. जय श्रीराम, जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की.
जय भवानी.